अरे आम्ही जगणं तरी मान्य करा. त्या शेतकऱ्याच्या पोराला पूर त्या ठिकाणी त्याला मुलगी नाही, त्याला मुलगा नाही, तिचं लग्न करायचं नाही, त्याचं शिक्षण करायचं नाही, त्याला नाही का प्रपंच चालवायचा? आणि पलीकडे गेली की पन्नास खोके मिळत असताना त्याच्यावर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे प्रामाणिकपणे उभे टाकलेले. ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? अरे म्हणली माय मी कशाला वाढवू, म्हणली माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आहे, काय म्हणली फुकट पिढा. कालची कशी होती गर्दी? साहेब विचारलं कुणाच्या सभेला आलाव? आलेल्या माणसाला बी सांगता येईना उमेदवाराचं नाव. आणि गंमत काय, गळ्यात गमजा त्या पक्षाचा, प्रचाराला कुणाच्या आलाव? म्हणले हाय का व्हिडिओ दाखवायचा का?
उस्मानाबादला आहे, धाराशिवला आहे मी आता सध्या.
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
हा, शरद पवारचा.
कोणाचा आहे?
खंदानी पक्ष शरद पवारचा.
बर, तुमचं गाव कोणतं आहे म्हणले?
टाकळी, टाकळी, कलिंगड टाकळी.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्यात ह्या वाढत ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची.
अरे माझा माझा फोन घ्या. अरे हम आगे बढ़ चुके हैं. तुम्हाला लय फॉर्मची काळजी लागून राहिली होती, ती बी पास झालाय, सिलेक्ट झालाय, काय काळजी करू नका, मंजूर झालाय. हा, त्यांनी ती अर्ध दाखवलंय, पण एक लय खतरनाक आहे. बयासाहेब पैसे त्यांचे, गमजा त्यांचा, आणि त्याला विचारलं खासदार कोण होणार, म्हणतोय दोन लाख मतांनी ओमराजे होणार म्हणतोय. मला वाटतंय सभा त्यांची चर्चा आमची. आणि मला सांगा, शेवटी प्रीपेड ती प्रीपेड. आणि ती भैया असं काय बोललं, म्हणलं ती अर्चना फी काही येत नाही म्हणला, निवडून ओमराजेच येते म्हणला. इतकं बोललं इतकं बोललं. आणि गंमत अशी की त्याच्या घरी ही घड्याळ्याचे चोरलेल्या कार्यकर्ते गेले पुन्हा. म्हणले असं कसं काय बोलला? अय म्हणलं तुझ्या पैशाची हलगी तुझ्या सभेत वाजवून आलो, मत कुणाला द्यायचंय? लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिला आणि मी ओमराजेला टाकणार.
काय पाहिजे भाई अजून? अरे आम्ही जगणं तरी मान्य करा. त्या शेतकऱ्याच्या पोराला पूर त्या ठिकाणी त्याला मुलगी नाही, त्याला मुलगा नाही, तिचं लग्न करायचं नाही, त्याचं शिक्षण करायचं नाही, त्याला नाही का प्रपंच चालवायचा? अरे स्वतःचा प्रपंच चालवता येत नाही म्हणून स्वतःच्या गळ्याभोवती गळफास घेऊन ती शेतकरी आत्महत्या करतय. त्याचं रक्षण करायचं सोडून हे सरकार भैयासाहेब अदानीच्या सिमेंटचं पोतं दोनशेला विकत होता, आज साडेचारशे रुपये झालं, त्याचा भाव कमी करत नाही. अंबानीचं स्टील तीस हजार रुपये टनानं विकत होता, आज त्रेसष्ट हजार रुपयानं विकलं जातंय, त्याचा भाव कमी करत नाही. पण भाव कमी कुणाचा होतोय तर आमच्या सामान्य शेतकऱ्याचा होतोय, जो आत्महत्या करतोय. का तर शेती परवडत नाही, शेतीत मंद त्याचा प्रपंच चालवला जाऊ शकत नाही. पण भैयासाहेब आमच्याकडे लय गंमत आहे सध्या. आम्हाला पक्षाची निष्ठा सांगितली जाते. पंचेचाळीस वर्ष शरद पवारांनी ज्यांना मंत्री म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सत्तेत ठेवलं तेच डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं कुटुंब. आता काय पवार साहेबाची सत्ता येत नाही. आपलं ईडीनं हाणलेलं गबाळ आता ईडीच्या हातात सापडतं काय की, ह्या भीती पुटं एका दिवसात भारतीय जनता पार्टीत गेले. भैयासाहेब त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की आम्हाला उद्धव साहेबांनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, पण त्या ठिकाणी संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाचं चिन्ह जात असताना, पक्षाचं नाव जात असताना, सत्ता जात असताना आणि पलीकडे गेली की पन्नास खोके मिळत असताना त्याच्यावर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे प्रामाणिकपणे उभे टाकलेले. आम्ही बरे. भैयासाहेब विषय असंख्य आहेत आणि पक्षाचा तर असा केमिकल लोचा झालाय त्यांचा. तुम्ही ऐकलं का नाही? आपल्या उमेदवार आल्या भगवंताच्या पायरीवर, त्यांना म्हणले, आता त्यांना विचारलं आल्या आल्या, मला सांगा तुम्हाला मान्य आहे का हो नवरा भारतीय जनता पार्टीत, बायको चोरलेल्या घड्याळाकडं? चोरलेली वस्तू कधी भूषणानं घेऊन हिंडताव का तुम्ही? चोरलेली असते ती, पण ही लोक भूषणानं घेऊन हिंडायलेत. कोर्टानं सांगितलंय खाली लिहा, कोर्टात केस चालू आहे, निकाल लागल्यावर ही तुमच्याकडे राहील का नाही सांगता येत नाही, लिहिलंय. आणि त्या ताईला विचारलं पत्रकारांनी, ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? अरे म्हणली माय मी कशाला वाढवू, म्हणली माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आहे, काय म्हणली फुकट पिढा. आणि त्याच्या पुढची भानगड भैयासाहेब की ते पोरग भाषण करायले. आता एखादी आपण जर चुकीची गोष्ट केली तर आपण समर्थन करतो का कधी त्याचं? ही पक्षांतरचं बी समर्थन करतोय. ते मल्हार पाटील भाषण करत होते, काय म्हणले, आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी, हृदयात बघा भैयासाहेब, रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप. पोराचा दोष नाही भैयासाहेब, पोराचा दोष नाही. मला सांगा, वडील भाजपमध्ये असतील आणि आई राष्ट्रवादीत असेल तर त्याचा काय दोष आहे? त्याचा काही दोष नाही. त्याच्यामुळे हे भाषण त्याचं योग्य आहे. पण मी त्यांना एक सल्ला दिला की म्हणलं आता आईचा आणि वडिलांचा पक्ष फायनल झालाय, आता आपल्यासाठी एक संधी आहे. म्हणलं किडनीमध्ये मनसे टाका आणि शिंदे गटाला लिव्हरमध्ये टाका.
म्हणजे आपल्या आई वडिलांसारखं आपण कुठल्याही पक्षात जायला रात्रीतून रिकामे आणि उद्या सांगायलाही रिकामे, माझ्या किडनीत मनशे होता आणि लिव्हरमध्ये. जमतंय का? जमतंय? हे असलं झालंय भैयासाहेब सगळं. जाऊ द्या, ही पारायण आपण सात दिवसाचा सप्ताह घेऊन केला तरी संपणार नाही. पण तुमच्या लक्षात आलंय ना कशासाठी बोललोय? ऐ, आता आपल्याकडं खोके नाहीत, आपल्याकडं काय आहे? मला सारखं विचारते, आमच्याकडे पाच आमदार आहेत, पाच आमदार आहेत. आता थांब म्हणलं तुला दाखवली तर ती नाही का एक पिक्चर आहे बघा अमिताभ बच्चनचा आणि शशी कपूर का, मेरे पास बंगला है, गाड़ी है, बैंक बैलेंस है, तुम्हारे पास क्या है? तसं ती विचारते, हमारे पास पांच आमदार है, तुम्हारे पास क्या है? मतलब मेरे पास ये सामान्य जनता है. आणि ती जनता दावती तुम्हाला म्हणा उद्याच्या सात तारखेला. आणि म्हणून बांधवानो, आता ह्याच्या समारोपाकडे आलोय मी. आता येणाऱ्या उद्याच्या आठ तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय, मला माहिती आहे, पण जिरलेली भाकर खरंच जिरली का टेस्टिंग करावं लागतंय. म्हणून हाट म्हणून तुम्हाला बी वाटायचं मोदीची मन की बात सारखं चालू आहे काय गिन घालून ऐकायचं. पण आठ म्हणल्या म्हणल्या खालचं पब्लिक काय म्हणलं, याचा अर्थ जिवंत सभा होती कालच्या सारखी. हे गप्र बाबा तुझं तर रे. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला आपलं बाण चोरलेला आहे, माहिती आहे का नाही? बरेच लोक म्हणतात ओमराजेला मतदान टाकायचंय आणि चिन्ह काय म्हणलं की अरे ती दुसरंच म्हणायले. आता चिन्ह आपला बाण चोरलाय तर काय दिलंय, काय दिलंय, काय दिलंय? मशाल. आपला पाईप लिकेज झाल्याच्या नंतर आपण जी टेंबा करताव का पाईप गरम करायला करताव का नाही? ती जसा दिसतंय तशी काय दिसती ही मशाल. आपण दसऱ्यामध्ये आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तुळजापूर नगरीतनं, आईच्या मंदिरातनं हीच काय घेऊन जातो? बांधवानो, येणाऱ्या सात तारखेला ह्या मशालीच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपल्या सगळ्याला तुमच्या हक्काचा, आणि मला हक्क आहे का तर मी प्रामाणिकपणे तुमच्यासाठी पाच वर्ष राबलोय आणि त्या राबण्यामुळं तुम्हाला हक्कानं मत मागतोय की उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा तुमच्यासाठी राबणारा, तुमच्या हक्कासाठी भांडणारा, तुमच्या हक्काचा खासदार, तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी ओमराजेला विजयी करा, एवढं आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.